नमस्कार मित्रांनो, नवक्रांती यूट्यूब चॅनलमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण मरकळ या ठिकाणी आलेलो आहे. तालुका मला वाटतं खेड आहे आणि आपण अपोलो ट्रॅक्टर या शेतकरी बांधवांना दिलेला आहे. तर त्यांचं पहिल्यांदा नाव जाणून घेऊ आणि
मच्छिंद्र लोखंडे, मरकळ, आळंदी देवाची.
आळंदी देवाची या ठिकाणी मरकळ या गावामध्ये आपण आलेलो आहोत मित्रांनो. आणि हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा की जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओमध्ये ह्या शेतकरी बांधवांनी ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे याची सगळी माहिती, कसा खरेदी केला आणि सगळ्यात महत्त्वाची एक तुम्हाला मी अनाऊन्समेंट या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे, जी की मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत सांगणार आहे मित्रांनो. तर बघा, या ठिकाणी शेतकरी बांधवांनी हा अपोलो कंपनीचा हा ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे. तुम्हाला पहिल्यांदा कुठं तुम्ही माहिती कुठं मिळाली तुम्हाला?
यूट्यूब चॅनल पाहिलं ना, मोबाईलवरती पाहिल्यामुळं माहिती मिळाली.
बरं, यूट्यूब पाहिल्यानंतर तुम्ही पहिल्यांदा आमच्या पंढरपूरला आला, तर तुम्ही आल्यानंतर काय काय वस्तू खरेदी केल्या?
पेरणी यंत्र घेतले, रेजर घेतलाय, रोटर मार घेतला.
तर मित्रांनो, आपण पेरणी यंत्र बघू शकता, त्यांनी हे पेरणी यंत्र खरेदी केलेलं आहे. म्हणजे अपोलो ट्रॅक्टरला आपल्याला हे पेरणी यंत्र खत आणि बी असं चालणारं हे पेरणी यंत्र आहे. त्याचबरोबर हे सारा सोडायचं यंत्र आहे, म्हणजे तुम्हाला सारा पण सुटतोय आणि पेरणी पण होते. तर दुसरी गोष्ट मित्रांनो, आपण ह्या मरकळ या आळंदीच्या जवळ आहे. जर ज्यांना कोणाला शेतकरी बांधवांना हा ट्रॅक्टर पाहायचा असेल तर तुम्ही इथं येऊन पाहू शकता. यांचं रोडवरच घर आहे, रोड दाखवा. तर हे रोड आहे आळंदी
कंबळजाई वस्ती, आळंदी रोड, मरकळ.
तर या ठिकाणी रोडवर हा ट्रॅक्टर तुम्हाला उभा आहे. तर तुम्हाला पाहायचा असेल तर डेमो तुम्ही घेऊ शकता. अजून काय तुम्हाला माहिती ह्याच्याबद्दल सांगू शकतो, व शेतकऱ्याला कसा आहे किंवा कसा उसात बसतोय का काय?
4 फुटी सऱ्यामध्ये आरामशीर बसतो, काही त्रास होत नाही, ऊस मोडत नाही, काहीच नाही. आणि ड्रायव्हरला त्रास नाही. आणि मग ऊस असं बांधून डबल रोटर मारायला जरूरत नाही आपल्याला.
म्हणजे सिंगलमध्ये काम होतंय?
हो, सिंगलमध्ये होते, सिंगलमध्ये.
आतापर्यंत तुम्ही किती एकर बांधला असेल?
3 एकर फक्त बांधलेले आपण, कामाचे सवड नव्हते.
आणि किती दिवस झाले घेऊन?
दसऱ्याला आपण आणलेला आहे. त्याच्या पुढे आपण कामाला असल्यामुळे जास्त वापरत नाही, फक्त 3 एकर बाहेर केलेलं आहे.
म्हणजे तुम्हाला स्वतःचं पण काम असून तुम्ही हे ट्रॅक्टर घेतलेला आहे चालवण्यासाठी. तर मित्रांनो, हा जो ट्रॅक्टर आहे त्यांनी एक नंबर असा चालवलेला आहे. आणि साधारणतः आपण तुम्हाला जर बघितलं तर हा रोटर तुम्ही बघू शकता, रोटर पण त्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे.
तर हा रिव्हर्स फॉरवर्डचा रोटर आहे मित्रांनो. तर एक नंबर क्वालिटीचा उसाला 2.5 फुटामध्ये भर लावण्यासाठी हा रोटर एक नंबर काम करतो. आणि त्याचबरोबर हे पेरणी यंत्र पण यांनी सगळं जोडून ओके केलेलं आहे. आणि खत आणि बियाण्याचं पेरणी यंत्र आहे. आता आपण बघूया की मला वाटतं हे साधारणतः दसऱ्याला 2 ते 3 महिने झाला असेल, 2च महिने झाला असेल. 2 महिन्यामध्ये आपण तास किती झाले ते बघूया. एक मिनिट हा, आता तास बघूया. तर मित्रांनो 83 तास झाले तुमचा ट्रॅक्टर, बरोबर?
हो.
83 तास हा ट्रॅक्टर चाललेला आहे. तर तुम्ही बघू शकता दसऱ्यापासून 83 तास हा ट्रॅक्टर यांचा चाललेला आहे. तर अशा पद्धतीनं हा तुम्ही जे आता इकडं काय भाग आहे तुमचा, ही मरकळ भाग किंवा हे आसपासचा ह्याच्यामध्ये, तर आम्ही काय करतोय की तुम्हाला ह्या भागामध्ये ज्या ज्या शेतकरी बांधवांना कोणाला ट्रॅक्टर घ्यायचा आहे तर त्या शेतकरी बांधवांना इथं येऊन तुम्ही दाखवू शकता का?
हो, आपण त्यांना डेमो देऊ ना, डेमो त्यांना दाखवू, आली पार्टी त्यांना दाखवू शकतो आपण.
मित्रांनो हे स्वतः म्हणतायत की एक ह्यांची सहकार्याची भूमिका आहे की शेतकरी बांधवांना आता काय झालेलं आहे, 20 एकराचा शेतकरी कोणी राहिलेला नाही. मग 20 एकरावरनं 10 एकर 2 एकर असे शेती कमी कमी होत चालली. मग त्यांना मोठा ट्रॅक्टर घेण्याऐवजी हा chota tractor शेतीसाठी सर्वात बेस्ट ऑप्शन आता सध्या मार्केटमध्ये आहे. आणि जर ज्या कोणाला या खेड तालुक्यामध्ये जर पाहिजे असेल तर या आमचे नाव पूर्ण सांगा.
मच्छिंद्र रानबा लोखंडे, मरकळ, आळंदी रोड.
मच्छिंद्र रानबा लोखंडे, लक्षात ठेवा, या ठिकाणी तुम्हाला यायचा आहे, हा ट्रॅक्टरचा डेमो पाहायचा आहे आणि यांच्याकडे तुम्हाला हा ट्रॅक्टरचा माहिती थोडक्यात मिळेल आणि चालवायला पण भेटेल. आणि हा डेमो स्वतः दाखवतील तुम्हाला कसा चालतोय काय चालतोय बघायचा आहे, त्यानंतर तुम्ही डिसिजन घ्या मित्रांनो. म्हणजे काय की हा ट्रॅक्टर एक नंबर चालतोयच, पण आमच्यावर विश्वास ठेवू नका, स्वतः चालवून बघा, असं ह्या आमच्या लोखंडे बंधूचं म्हणणं आहे मित्रांनो. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, लाईक करा, शेअर करा. आणि तुम्हाला जी काही शेतकरी बांधव आहेत या भागातली, अजून कोण आले होतं का बघायला?
नाही आलं तरी बरोबर मरकळमध्ये बरं चालते.
काय म्हणले कसं?
नाही ते म्हणजे चांगलं चालतं, मापास सरीमध्ये बसते. आता काय, आत्ता ऊस तोड झाली चालू म्हणलं की आमच्या मागं कोणी म्हणतं 4 एकर, कोणी म्हणतं 2 एकर माप फोडायचं म्हणतात.
म्हणजे मित्रांनो आता काय झालंय की आता सध्या जो पिरियड आहे हा पिरियड ऊस जाण्याचा, कारखान्याला ऊस जाण्याचा पिरियड आहे. यानंतर मात्र ह्या ट्रॅक्टरला म्हणजे चालूच आहे आता सध्या, माझा 2 एकर बांधायचा आहे, माझा 3 एकरला भर लावायचे वगैरे, तर अशी त्यांना डिमांड येऊ लागलेला आहे. अशा पद्धतीनं हा ट्रॅक्टर त्यांनी घेतलेला आहे मित्रांनो. सर्वप्रथम मी यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि तुम्ही एक व्हिडिओ पाहत असता लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. तुमचंही हार्दिक स्वागत करतो आणि अभिनंदन करतो.